हो, ही माझी पहिलीच ऑर्डर. मी काय जेवणाच्या ऑर्डरी वगैरे घेत नाही, पण आता मिस्टरांकडनंच समजा जर ऑर्डर आलेली आहे तर मग मला नाही म्हणता आलं नाही. मग मी विचार केला की एक ट्राय करायला काय हरकत आहे. आणि मुंबईमध्ये ऑफिसमध्ये म्हणा किंवा शूटिंग ठिकाणी बऱ्याच अशा जेवणाच्या Orders तिथून येत असतात. मग रात्री साडेबारा एक वाजता मिस्टर घरी आल्यानंतर मला म्हणतात की आता उद्या अचानक एक शूट ठरलं आहे आणि सेटवरती लोकांसाठी अर्जंट नाश्ता हवा आहे. आता रात्री साडेबारा एक वाजता कोणाला ऑर्डर द्यायची? मला म्हणले तुला जमेल का करायला? तर मी म्हटलं ठीक आहे, मी ट्राय करते. मग रात्री अडीच पावणे तीनला आम्ही, आता इथे मुंबईमध्ये तर ब्लिंकिट स्विगीवरती सगळीकडे तुम्ही पहाटे चार पाच वाजतासुद्धा ऑर्डर करू शकता. मग मी रात्री अडीच पावणे तीनला ऑर्डर केलं सगळं सामान आणि पहाटे पाच वाजता उठून सगळं बनवायला घेतलं. आता खूप जास्त काही नव्हतं, पंचवीस लोकांसाठी पोहे बनवायचे होते आणि पंचवीस लोकांसाठीच इडली चटणी बनवायची होती. मग त्यामुळे मग मी आता प्लॅनिंग केलं की नक्की कसं कसं बनवायचं. तर आता सर्वात आधी मी बनवली ती म्हणजे चटणी, खोबऱ्याची चटणी, कारण चटणी अशी थंडगार खायला छान लागते. मग म्हटलं पहिली चटणी बनवून फ्रीजमध्ये ठेवते, म्हणजे नेई नेईपर्यंत ती अशी छान थंडगार राहील. तर छान अशी खोबऱ्याची चटणी, आलं लसूण कोथिंबीर, शेंगदाण्याचा कूट, जिरं, साखर, हे डाळवं असतं आपलं ते, आणि थोडंसं मीठ, लिंबू हे घालून छान अशी चटणी वाटून घेतली. फार जास्त घट्टही ठेवायची नाही चटणी मला, त्याच्यामुळे म्हटलं, आणि एकदम पातळही नाही, त्यामुळे मीडियम अशी थोडंसं पाणी घालून आधी त्याला वाटून घेतलं छान बारीक, आणि त्यानंतर हवं तसंच मी पाणी घातलं, कारण अगदी पातळ चटणी ती इडलीबरोबर खाव खाल्ल्याही जात नाही. त्यामुळे म्हटलं थोडंसं असं घट्टसर पण हवी आहे आणि एक थोडी पातळ पण हवी, अगदी पण घट्ट नको. त्यामुळे अशी कन्सिस्टन्सी मी थोडी घट्टसर अशी चटणी ठेवली आणि मस्त त्याला मी तडका दिला. ग कढीपत्ता, राई, जिरं, हिंग आणि ह्या लाल मिरच्यांचा अगदी सुंदर असा खमंग असा तडका दिला. ही चटणी बनवून अगदी तयार झाली आणि ही लगेच मी फ्रीजमध्ये डीफ्रीजमध्ये ठेवली. एक तास डीफ्रीजमध्ये ठेवली आणि त्यानंतर मी खाली फ्रीजमध्ये ठेवून दिली. त्यानंतर लगेच इडलीचं मी जे बॅटर होतं ते घेतलं, त्यामध्ये मीठ घातलं आणि थोडंसं पाणी घालून अगदी किंचित असं अर्धा ग्लास पण पाणी नसेल, हे दोन ते तीन किलोचं असं बॅटर घेतलं होतं आणि त्यामध्ये मीठ घालून पाणी घालून कन्सिस्टन्सी त्याची पण ॲडजस्ट केली. खूप जास्त पातळ केलं नाही, नाही तर इडली अशा खूप पातळ पातळ होतात, त्यामुळे थोडं घट्टसरच मी पीठ ठेवलं. आणि मग इथे इडली पात्राला छान असं तूप लावलं, मी तेल नाही लावलं कारण तुपाचा एक हलका वास इडलीला ना खूप छान लागतो, त्यामुळे मी तूप लावलं. आणि नंतर यामध्ये मी एक एक चमचा हे इडलीचं बॅटर घालून घेतलं आणि छान अशा सॉफ्ट आणि फ्लफी अशा इडल्या करायला ठेवून दिल्या. छान अशा ह्या इडल्या स्टीम करायला मी ठेवल्या. एक वीस मिनटं मंद आचेवरती ह्या स्टीम करायला ठेवून दिल्या होत्या. तुम्ही पाहू शकता इडल्या अशा छान इथे स्टीम होत होत्या. मग म्हटलं आता इडल्या होतातच ते तर साईडला पोह्याची पण तयारी करून घ्यावी. तर मी चॉपिंग आधीच करून ठेवलं होतं. आता मी इथे पोहे कसे घेतले, मी पर माणसाच्या हिशोबाने एक मूठ पोहे घेतले. छान असे गच्च भरून एक मूठ पोहे एक माणूस असं पकडून मी ह्याचा अंदाज घेतला. अशा मी पंचवीस मुठी घेतलेल्या आहे आणि हे छान मी असे भिजत घातले होते पोहे, पाण्याखाली स्वच्छ धुतले आणि ते भिजत ठेवले एक पंधरा ते वीस मिनटं. इथे छान मी अर्धा किलो कांदा हा बारीक कापून घेतला. पोहे थोड्या वेळानंतर खाणार होते कारण मी पाच वाजता उठून हे सगळं केलं. तर जवळपास मी साडेसहा पावणे सातला पोहे केले, तर ते खाणार नऊ साडेनऊला होते. मग पोहे असे मॉइस्ट राहायला पाहिजे आणि असे दरदरे पोहे खायला चांगले नाही लागत. त्यामुळे त्याची एक ट्रिक आहे, म्हणजे तो म्हणजे कांदा भरपूर घातला आणि थोडं तेल जास्त घातलं ना की मग पोहे असे एकदम मॉइस्ट राहतात, अगदी दहा वाजेपर्यंत तुम्ही खाल्ले तरीसुद्धा. इथे मी सगळी तयारी करून घेतली. छान असं मोठं पातेलं घेतलं आणि त्यामध्ये एक तीन पळी तेल मी ओतून घेतलं होतं आणि त्यामध्ये सर्वप्रथम शेंगदाणे मी छान असे खरपूस भाजून घेतले. शेंगदाणे खरपूस असे भाजले ना की छान लागतात खायला पोह्यामध्ये. शेंगदाणे काढल्यानंतर त्याच तेलामध्ये एक चमचा जिरं घातलं, एक चमचा राई घातली आणि नंतर मी त्यामध्ये कढीपत्ता घातला. तो मी अगदी कढीपत्ता बारीक कापून घालते. तुम्हाला हवं तर अख्खी पानेही घालू शकता, पण कापून घातलेल्या कढीपत्त्याची चवच खूप छान अशी वेगळी उतरते पदार्थामध्ये, जो कोणता पदार्थ तुम्ही बनवता तो. आता इथे मी मिरच्या घेतल्यात बारा, दहा ते बारा मिरच्या घेतल्यात, पण मी त्या बारा मिरच्या कापून नाही घेतल्यात, त्या मी उभ्या फक्त स्लिट केल्यात. म्हणजे जर कोणी बारीक लहान मूल वगैरे जरी खाणार असेल तरी त्याला ते इझिली बाहेर काढून टाकता येईल मिरची, त्या त्याला तिखट लागणार नाही, म्हणून मी अशा उभ्या उभ्या कट केल्यात. किंवा आपण मोठ्या माणसांना पण प्रत्येकालाच मिरची सूट होते असं नाही, काही काही लोकांना मिरची अजिबातच सूट होत नाही, त्यामुळे त्यांना सुद्धा हे पोहे आरामात खाता येईल, काही त्रास होणार नाही. छान ह्याला असं परतून घेतलं मी. त्यामध्ये आता मस्त हा कांदा घातलेला आहे आणि ह्यालाही आपण एक दोन ते तीन मिनटं असं छान असं परतून घ्यायचं आहे. आता ह्यातच मी अर्धा चमचा हळद घातली आहे. हळद खूप जास्तही घालू नका, कारण एकदम पिवळे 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 पोहे पण असे छान नाही दिसतही नाही आणि खायलाही चांगले लागत नाही. त्याच्यामुळे मी थोडी बेतानीच हळद घातली आणि नंतर हे जे असे छान मोकळे सुटसुटीत पोहे जे आहेत त्याच्यात घातले.
चवीनुसार यात साखर घातली आणि चवीनुसार यात मीठही घातलं मी, कारण मी लिंबू घालते त्यामुळे आपण नॉर्मली लिंबू देतोच, तर आंबट गोड टेस्ट अशी पोह्याची छान लागते, म्हणून मी थोडीशी साखर घालते. आता खरी कसरत होती ती म्हणजे ह्याला हलवायची, कारण हे पोहे जर सगळे व्यवस्थित असे हलवले नाहीत ना तर ते काही ठिकाणी पांढरे आणि काही ठिकाणी पिवळे असे राहतात. हे बघा असं होतं, हे नीट असे हलवता येत नाही, त्यामुळे मी असा झाऱ्याच घेतला होता, म्हटलं त्यानेच असं व्यवस्थित खालपासनं वरपर्यंत नीट हलवता येईल. आणि त्या झाऱ्यामुळे मला छान असं हे वर खाली एकजीव असं हलवता आलं. तुम्ही पाहू शकता इतके सुंदर मोकळे सुटसुटीत असे पोहे झालेत. आणि आता पाहू शकता प्रत्येक पोह्याला छान असा पिवळसर रंग आलेला आहे. आता ह्यानंतर ह्यामध्ये मी वरतून ते तळलेले जे शेंगदाणे होते ते घातले, पुन्हा एकदा थोडं मिक्स करून घेतलं आणि झाकण ठेवून एक दोन ते तीन मिनटं वाफेवरती त्याला थोडेसे शिजू दिले. एक दहा मिनिटानंतर मी झाकण काढलं आणि त्यानंतर त्यावरती हिरवीगार बारीक कापलेली कोथिंबीर घातली. हे एकदम चविष्ट मोकळे सुटसुटीत पोहे असे बनवून माझे तयार झाले होते. ह्याला चटकन मी एक मोठ्या डब्यामध्ये काढलं, कारण आता घरचंच आहे त्याच्यामुळे मी घरचेच सगळे डबे वापरले. छान असं वरनं कोथिंबीरीने गार्निश केलं. किसलेलं खोबरं आणि लिंबू हे मी दुसऱ्या डब्यामध्ये पॅक करून दिलं होतं. बरोबर आपल्या इडल्या पण लगेच तयार झाल्या होत्या. ॲल्युमिनियम फॉईल जरी लावली असेल तरी मी खाली बटर पेपर पहिला ठेवला आणि इडल्या थोड्या थंड केल्यानंतरच ह्याच्यात टाकल्यात, नाही तर आता लगेच तुमची कमेंट येईल ॲल्युमिनियम फॉईलमध्ये घाम येईल इडलीला वगैरे, असं काही होणार नाही आहे. तर अशारित्या मी ही ऑर्डर पूर्ण कंप्लीट केलेली आहे पंचवीस माणसांसाठी आणि सगळ्यांना इतकं हे आवडलं की त्यांनी आवर्जून सांगितलं की आता इथून पुढच्या सगळ्या Orders आम्ही तुम्हालाच देणार म्हणून.